नमस्कार, मी बामणीगावची सरपंच, लोकनियुक्त सरपंच अनुराधा मारुती पाटील. मी आज दादांचा प्रचारासाठी आले इथं. तर दादांना आमदार का करायचं, तर दादांना शेतकऱ्यासाठी दादा धडपडणारे आहेत. आतापर्यंत जे आमदार होते त्यांना पंचवीस वर्ष निवडून दिलं, पण त्यांनी आतापर्यंत इतका काही विकास केलाच नाही. तर आमच्या दादांना एक संधी द्यायची आहे विकासाची, त्याच्याबद्दल दादांना निवडून द्यायचं आहे. दादांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि दोन नंबरला बटन आहे ते, त्याला त्या बटन दाबून सर्वांनी दादांना भरघोस मताने विजयी करावं ही मी विनंती करते.
माझं नाव मारुती तुकाराम पुरीबुवा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कागल तालुका संघटक म्हणून मी काम करतो आहे. गेले पंचवीस वर्षे जे आमदार मंत्री म्हणून जे काम करतात, ठीक आहे, काम काम कुणाचं केलं काय केलं हे तालुक्याला बऱ्यापैकी माहिती आहे. ही परिवर्तनाची लाट आहे आणि ह्या लाटेत ते पंचवीस वर्षाचा राक्षस काय जो काय मोठा आहे तो घालवायसाठी एक आमचे राजे ज्यांना आम्ही कागलकर असं ओळखतो आहे, या ढाण्या वाघानं त्याच्यासाठी शस्त्र काढलेलं आहे आणि खरोखर या टायमाला काहीतरी बदल होईल. तसाच वस्तादांचा वस्ताद म्हणून जे मानणारे महाराष्ट्राचे बुलंद आवाज शरदचंद्रजी पवार यांनी त्यांना उमेदवारी देऊन आमच्या कागल तालुक्यावर एक मोठा विश्वास दाखवल्याबद्दल मी पहिल्यांदा शरद पवार साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि आता महाविकास आघाडी महाविकास आघाडीचं सरकार ही आणि यावं अशी सर्वसामान्य जनतेची आणि आमची सर्वांची इच्छा आहे. आणि येत्या वीस तारखेला दोन नंबरचं, बरोबर ना सागर, तुतारी हा चिन्ह आहे, त्या समोरील बटन बंद दाबून आम्ही सर्वांनी राजे समरजित सिंह घाटगे यांना निवडून आणून दे द्यायचा असा एक निर्धार बांधला आहे. त्यासाठी एक आमची एक ही प्रभात फेरी व बैठक अशा. जय हिंद, जय maharashtra. ओके.
ह्या महायुतीच्या भ्रष्ट सरकारने जो ह्या महाराष्ट्रामध्ये शक्तिपीठ महामार्ग करण्याचा योजलेला आहे तो अखंड कोल्हापूर जिल्ह्यामधून दोनशे सत्तावीस गावांच्यामधून तो महामार्ग जातो आहे आणि येथील शेतकरी ज्यांनी खडानखडा वेचून जमीन नापीक जमीन सुपीक करून ठेवलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम ह्या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि या कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी ह्याबाबत कोणताही प्रश्न उठवलेला नाही किंवा आमची व्यथा तिथं मंत्रालयात मांडलेली नाही. त्याबद्दल पालकमंत्री म्हणून त्यांचा आम्ही कायम निषेधच केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ह्या शक्तिपीठामध्ये मा मार्ग काढला नसल्यामुळे त्यांचा या मतदारसंघामध्ये दारुण पराभव होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि छत्रपती शाहू महाराजांची ही भूमी आहे ही पुरोगामी विचारांची भूमी आहे आणि पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक म्हणून आजपर्यंत कागल तालुक्यानं त्यांना साथ दिली. पण ईडीला घाबरून मागच्या दारानं पळून जाऊन त्यांनी महायुतीमध्ये सामील झाले. पण आदरणीय राजेसाहेबांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा एक पुरोगामी नेता या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना लाभलेला आहे. माझ्यासारख्या युवकाची अत्यंत कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की युवक म्हणून, सुशिक्षित तरुण म्हणून एक एक्केचाळीस वर्षाचा तरुण जे शिक्षणाने सी ए आहेत अशा तरुणाला म्हणजेच राजे समरजित घाटगेंना आपण सर्वांनी साथ द्यावी असे या मतदारसंघातून माझं वक्तव्य असेल युवक म्हणून.